हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदने आणि मी तुमच्या समोर घेऊन आले आहे महाराष्ट्राचं बजेट जे अजित पवार यांनी सादर केलेलं आहे. पहिला आपण बघणार आहोत महाराष्ट्राच्या बजेटमध्ये आरोग्य. आरोग्यामध्ये काय बजेटचे प्रोव्हिजन्स आहेत, तर सात जिल्ह्यामध्ये नवीन शासकीय महाविद्यालय सुरू करण्याची प्रोव्हिजन आहे. जसे आपल्या सर्वांना माहित आहे की कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आरोग्य विभागासाठी स्पेशल प्रोव्हिजन केलेले आहेत आणि जास्त बजेटची देखील आखणी केलेली आहे. आता या सात जिल्ह्यामध्ये शासकीय जी महाविद्यालय काढायची आहेत ती जिल्हे कोणते, तर पहिला आहे सिंधुदुर्ग, दुसरा आहे उस्मानाबाद, तिसरा आहे नाशिक, चौथा आहे रायगड, पाचवा आहे सातारा, सहावा आहे अमरावती. पदवी स्तरावर एकोणीसशे नव्वद तर पदव्युत्तर स्तरावर हजार जागा देखील वाढवणार आहेत. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला डॉक्टरची कमतरता आपल्या विभागात दिसत आहे, तर पदवी स्तरावर एक हजार नऊशे नव्वद तर पदव्युत्तर म्हणजे एम डी साठी हजार उमेदवाराची जागा देखील वाढवण्यात येणार आहे. आता हे जे आपण जिल्हे पाहिले की ह्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, आपण याचं मॅपिंग थोडक्यामध्ये करून घेऊया की सिंधुदुर्ग कुठे कोणत्या विभागात येतो फ्रेंड्स, तर आपण पाहू शकतो की सिंधुदुर्ग हा कोकण विभागात येतो. फाईन. आता हा जर उस्मानाबाद आपण पाहिला तर उस्मानाबाद जिल्हा कुठे येतो, तर बघायचंय बॉटमला उस्मानाबाद जिल्हा येतो जो औरंगाबाद विभागामध्ये आहे. ओके. तिसरा जो आहे नाशिक, नाशिक कुठं आहे, नाशिकचं स्पेशल नाशिक डिव्हिजनच आहे, तिथे कॉलेज करणार आहेत. ओके. रायगड, रायगड कुठे येत आहे, रायगड हे कोकण विभागामध्येच येत आहे. बघायचं ठाण्याच्या खालच्या बाजूला आपल्याला रायगड दिसू लागलाय. ओके. सातारा, सातारा हे कोणत्या भागात येत आहे, सातारा जर आपण पुण्याकडे झालो तर पुणे विभागामध्ये आपल्याला सातारा दिसतंय. फाईन. आणि अमरावती, अमरावती आपल्याला कुठे दिसतंय फ्रेंड्स, अमरावती हे आपल्याला अमरावती विभागामध्ये दिसतंय. म्हणजे आपण अशा प्रकारे महाराष्ट्राच्या मॅप ला कम्पेअर केलं तर आपली एक प्रकारे मॅपची रिव्हिजन पण होऊन जाईल आणि आपल्या लोकेशन्स लक्षात पण राहतील. ओके. नेक्स्ट न्यूज जी आहे त्यांनी शहरी आरोग्यासाठी पाच हजार कोटी पाच वर्षामध्ये ते खर्च करणार आहेत आणि या वर्षासाठी आठशे कोटी रुपयाचा निधी हा उपलब्ध केला जाणार आहे. ओके. आता आरोग्य क्षेत्रात जर आपण पाहिलं तर दुसरी जी प्रोव्हिजन आहे ती म्हणजे बांधकाम व इतर आरोग्य सुविधासाठी सात हजार पाचशे कोटी रुपयाची प्रोव्हिजन केलेली आहे. तर चार वर्षात हा जो प्रोव्हिजन्स आहे ती पूर्ण केली जातील आणि यात आरोग्य सेवा केंद्र आणि रुग्णालयाचे बांधकाम याचा देखील समावेश आहे. आज ह्यावेळेस आपण जर कोरोनाचा प्रादुर्भाव काय शिकलो असतो तर ते म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट आहे ही खूपच कमतरता आपल्या भागामध्ये आपल्याला दिसते. जसं जसं कोरोना वाढत होता तसं तसं बेड्स पण वॅकंट नव्हते. याच्यावरूनच आपल्याला माहिती की रुग्णालयाचे बांधकाम आणि आरोग्य सेवा केंद्र या वाढवणे हे किती महत्वाचं आहे.
दुसरा जो पॉइंट आहे तो म्हणजे संसर्गजन्य आजाराच्या उपचारासाठी औंधमध्ये तसं रुग्णालय स्थापन करून विभागीय पातळीवर त्याचं उपकेंद्र स्थापन करणार आहे. संसर्गजन्य आजाराचे औंध औंध कुठं आलं? हिंगोलीमध्ये आलं. हिंगोलीमध्ये औंध आलंय. संसर्ग जनाच्या आजाराच्या उपचारासाठी औंधमध्ये एक रुग्णालय स्थापन करणार आहेत आणि विभागीय लेवलवर उपकेंद्र देखील स्थापन करणार आहेत. ओके, नेक्स्ट जो पॉइंट आहे तो आरोग्य क्षेत्राचा तो आहे की रुग्णसेवांशी संबंधित परिचारिकाच्या अभ्यासक्रमात आमूलाग्र बदल करून अकरा शासकीय परिचारिका महाविद्यालयाचे महाविद्यालयात रूपांतर केले जाणार आहे. म्हणजे आपल्याला कोरोनाच्या प्रादुर्भावात जाणवलंच असेल की परिचारिका म्हणजे जे आपल्या नर्सेस आहेत ह्यांची पण आपल्याला कमतरता जाणवली. आता अकरा शासकीय जे विद्यालय महाविद्यालय आहे त्याचे महाविद्यालयामध्ये रूपांतर केले जाणार आहे. फाईन. आता औंधचं लोकेशन आपण जर पाहिलं हे हिंगोलीमध्ये येत आहे. हिंगोलीमध्ये पाहिलं आपण तर साईडला हे औंध येत आहे. आता बघा हे हिंगोली कुठे आहे? नांदेडच्या शेजारी. नांदेड दिसतो आपल्याला. नांदेड इथं पर परभणी दिसतेय, नंतर बसमत दिसतंय, बसमत नंतर अंधा दिसतंय म्हणजे औंध दिसतंय. Okay fine. आता नेक्स्ट आपण जर नेक्स्ट न्यूज कडे बघितलं म्हणजे कृषी विकास या क्षेत्राकडे जर बघितलं बजेटमध्ये तर कृषी विकास क्षेत्रासाठी खूप चांगलं बजेट आहे. तीन लाख रुपये मर्यादेपेक्षा जर पीक कर्ज घेण्या घेणाऱ्यांनी त्याची वेळेवर परतफेड केली तर त्यांना झिरो टक्के व्याजदर लागणार आहे. म्हणजे तीन लाख पर्यंत तुम्ही कर्ज घेतलं पीक कर्ज आणि तुम्ही ते वेळेवर परत देखील केलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं व्याज लागणार नाहीये. ओके. कृषी उत्पन्न बाजार समिती बळकटीकरणासाठी दोन हजार कोटी रुपयाची घोषणा केलेली आहे. म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीचं बळकटीकरण व्हावं त्यासाठी दोन हजार कोटीचं प्रोव्हिजन्स आहे. तिसरा जो पॉइंट आहे तो म्हणजे कृषी पंप वीज जोडणी देण्याकरता महावितरण कंपनीला दरवर्षी एक हजार पाचशे कोटी निधी भाग भागभांडवल देणार आहे. म्हणजे कृषी पंप जास्तीत जास्त जोडणी व्हावी यासाठी महावितरण कंपनीला सरकार पैसा पुरवणार आहे. आता नेक्स्ट कृषी विकासाबाबतीत जे पाऊल आहे सरकारचं ते आहे की थकीत वीज बाकीमध्ये तेहतीस टक्के सूट. थकबाकीपैकी जर पन्नास टक्के भरणा मार्च दोन हजार बावीस पर्यंत परत केला तर पन्नास टक्केची रक्कम जी आहे ती माफ होणार आहे. म्हणजे तुम्ही तुमची जी थकबाकी आहे लाईट बिलची जर पन्नास टक्के तुम्ही देऊ केली तर तुम्हाला पन्नास टक्केच द्यावे लागणार आहे, पन्नास टक्के तुम्हाला माफ होणार आहे. नेक्स्ट कृषी विकासाबाबतीतची न्यूज म्हणजे शेतमालाच्या बाजारपेठ व मूल्य साखळ्यांच्या निर्मितीसाठी दोन हजार शंभर कोटी रुपये अंदाजित किमतीच्या रुपये खर्च करणार आहे. म्हणजे शेत शेतमाला शेतमालाचा बाजारपेठ आणि त्याच्या मूल्य साखळीची निर्मिती करण्यासाठी सरकार एवढे रुपये खर्च करत आहे. आणि ती योजने कोणत्या योजनेअंतर्गत करत आहे तर बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प या योजनेअंतर्गत हा खर्च करत आहे. आता या योजनेअंतर्गत पिकेल ते विकेल शासनाकडून साठ टक्के अनुदान हे आपल्याला भेटत आहे. आता ही बाळासाहेब ठाकरे स्मार्ट योजना काय आहे तर लहान आणि सीमांत शेतकरी तसेच कृषी नवउद्योगजनांना केंद्रस्थानी ठेवून शेतमालाच्या सर्वसमावेशक आणि स्पर्धात्मक मूल्य साखळ्यांच्या विकासासाठी मदत करणे या उद्देशाने बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन म्हणजे स्मार्ट योजना चालू केलेली आहे. ओके, म्हणजे जे लहान आहेत आणि सीमांत शेतकरी आहेत, तसेच जे कृषीचे नवे उद्योग आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारे भाव पण द्यायला पाहिजे आणि त्यांच्यातले त्यांच्यात एक प्रकारे कॉम्पिटिशन पण लागली पाहिजे. हा ह्या मेन योजनेचा उद्देश आहे. आता कृषी विकासाबाबतीतचं नेक्स्ट जे पाऊल आहे सरकारचं, तर प्रत्येक तालुक्यामध्ये किमान एक याप्रमाणे पाचशे नवीन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला रोपवाटिका स्थापन करणार आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्हा तालुक्यामध्ये एक आणि अशा पाचशे पाचशे म्हणजे रोपवाटिका स्थापन करणार आहेत. त्याचं नाव काय? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला रोपवाटिका स्थापन करणार आहेत. असा क्वेश्चन येऊ शकतो की आताच्या बजेटमध्ये जे भाजीपाला रोपवाटिका प्रकल्प चालू केला आहे हे कुणाच्या नावावरून चालू केला आहे? तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावावर. ओके, नेक्स्ट जे आहे ते आहे शरद पवार ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना गाई म्हशीचा पक्का गोठा बांधण्यासाठी, शेळी पालन किंवा कुक्कुट पालनासाठी बांधण्यासाठी किंवा कंपोस्टिंगसाठी अनुदान देण्याचा देखील प्रोव्हिजन ह्या बजेटमध्ये आहे. तिसरा जो पॉइंट आहे तो आहे कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय या विभागासाठी तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर कोटी इन्व्हेस्ट करणार आहे सरकार. ओके, आता आपण बघितलं की शरद पवार ग्राम समृद्धी योजनासाठी काय काय की गाय म्हैस याकरता पक्का गोठा बांधून देणे, शेळी पालनसाठी शेड बांधणे, कुक्कुटपालनसाठी शेड बांधणे आणि भूजीवनी नाफेड कंपोस्टिंगसाठी ही योजना महत्वपूर्ण आहे. नेक्स्ट जे बजेटचे प्रोव्हिजन आहे ते आहे जलसंपदा क्षेत्राबद्दल. या विभागास बारा हजार नऊशे एक्कावन्न कोटी नितीव्यय प्रस्तावित केलेला आहे. आता मदत आणि पुनर्वसन विभागासाठी अकरा हजार चारशे चोपन्न कोटी अडुसष्ट लाख बासष्ट हजार रुपयाची तरतूद केली आहे. अर्थव्यवस्थेला बळ देण्यासाठी अर्थसंकल्पात रोजगार निर्मिती कल्याणकारी योजनावर देखील भर देण्यात आलेला आहे. रस्ते विकासाबाबत आपण बघू शकतो की नांदेड ते जालना मध्ये दोनशे किलोमीटर लांबीचे सात हजार द्रुतगती जोड महामार्गाचे काम चालू करणार आहे. पुण्याबाहेरून चक्राकार मार्गीची उभारणी करून एकशे सत्तर किलोमीटर लांबीची सव्वीस हजारे अंदाजे किंमत जी आहे त्या प्रोजेक्टसाठी लागणार आहे. रायगड जिल्ह्यातील रेवस सिंधुदुर्ग पाचशे चाळीस किलोमीटरचा प्रकल्प सागरी कामासाठी नऊ हजार सातशे त्र्याहत्तर कोटीची गुंतवणूक सरकार करणार आहे. तसेच ग्रामीण सडक विकास योजनेअंतर्गत चाळीस हजार किलोमीटर लांबीची कामे हातात घेणार आहे आणि दहा हजार किलोमीटर यावर्षी पूर्ण करण्याचं त्यांनी टार्गेट ठेवलेलं आहे. फाईन. म्हणजे नांदेड ते जालना दोन हजार किलोमीटरचा द्रुतगती मार्ग, पुण्याबाहेरून एक चक्राकार मार्गाची उभारणी केली करण्यात येणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये रेवस सिंधुदुर्ग येथे सागरी कामासाठी देखील प्रोव्हिजन केले आहे आणि ग्रामीण सडक योजनेअंतर्गत चाळीस हजार किलोमीटरचं लक्ष ठेवलं आहे आणि यावर्षी दहा हजार किलोमीटर तरी कंप्लीट करायचं. पुणे नाशिक मध्यम अतिजलद रेल्वे काम हाती घेण्यास मान्यता होणार आहे आणि अपेक्षित खर्च जो ह्याच्यासाठी आहे तो आहे सोळा हजार एकोणचाळीस कोटी रुपये. राज्य परिवहन आणि महामंडळाच्या जुन्या बसेसच्या सीएनजी व विद्युत बसेसमध्ये रूपांतर करणार आहे. म्हणजे जे पण स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या जुन्या बसेस आहेत त्याचं रूपांतर सीएनजी आणि विद्युत बसेसमध्ये करणार आहेत आणि त्याच्या आधुनिकीकरणासाठी एक हजार चारशे कोटी रुपयाचं प्रस्ताविक आहे. नेक्स्ट जे डिव्हिजन आहे ते आहे ग्राम विकास. आता ग्राम विकाससाठी काय केलेलं आहे तर ह्या तीन ज्या योजना आहेत ग्राम विकासामध्ये प्रामुख्याने प्रधानमंत्री आवास योजना, रमाई घरकुल योजना आणि तिसरी शबरी घरकुल योजना, या तिन्ही योजनेसाठी सहा हजार आठशे एकोणतीस कोटी बावन्न लाख एवढं प्रोव्हिजन केलं आहे. असा क्वेश्चन तुम्हाला इथं फ्रेम होऊ शकतो की ग्राम विकास अंतर्गत कोणत्या योजनांना योजनाचं बजेटमध्ये सम्मिलित आहेत आणि तुम्हाला वेगवेगळ्या योजना दिल्या जाऊ शकतात. त्यापैकी ह्या तीन तीन हे पर्याय असू शकतात आणि दुसरा एखादा दुसरा पर्याय इंदिरा गांधी आवास योजना असा प्रकार पर्याय देऊ शकतात. तर तुम्हाला माहित पाहिजे की ग्राम विकास अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना, रमाई घरकुल योजना आणि शबरी घरकुल योजना या योजनेसाठी सहा हजार आठशे तीस अंदाजे या इतकं कोटीचं प्रोव्हिजन केलं आहे. मुंबईतील पर्यटन आकर्षण स्थळेसाठी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी चारशे कोटी रुपये खर्चासाठी मान्यता दिली आहे. आता मनुष्यबळ आणि विकास या क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं तर शासकीय आणि जिल्हा परिषद शाळांच्या जीर्ण अवस्थेतील इमारतीला पुनर्रचना व दुरुस्ती करण्यासाठी तीन हजार कोटींची प्रोव्हिजन केलेली आहे. प्रत्येक महसूल मुख्यालयाच्या जिल्ह्यामध्ये राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान पार्क स्थापन करण्याचा निर्णय आहे. म्हणजे प्रत्येक महसूल जे मुख्यालय असेल जिल्ह्याचं त्याच्यामध्ये राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान हे पार्क स्थापन करणार आहे. तसेच महाराष्ट्र शिकाऊ उमेदवार प्रोत्साहन योजना या अंतर्गत एक मेला ही योजना चालू होणार आहे. या योजनेअंतर्गत काय करायचं, यांना दोन लाख रोजगारांची निर्मिती करायची आहे. नेक्स्ट जे आहे ते सर्व ग्राम ग्रामपंचायतमध्ये शिवराज सुंदर ग्राम अभियान हे राबवण्यात येणार आहे आणि ह्या योजनेअंतर्गत उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना ग्रामपंचायतीचा पुरस्कार देण्यात येणार आहे. आता शिवराज सुंदर ग्राम अभियान हे गाडगेबाबा जसं अभियान होतं, स्वच्छता जे जास्तीत जास्त गावाची ठेवेल त्याला एक पुरस्कार त्या ग्रामपंचायतीला देण्यात येणार आहे. तर महिला आणि बाल विकासचं जर शिवराज्य सुंदर ग्राम योजनेबद्दल आपण अजून थोडंसं डीप बघूया. ग्रामीण भागातील घनकचरा, सांडपाणी, स्वच्छालय व स्वच्छताविषयक कामं, वृक्षारोपण, पर्यावरण संवर्धन, गावातील वृद्ध नागरिक, महिला बालकासाठी आरोग्य सेवेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकाचं जीवनमान उंचावणं हा शिवराज्य सुंदर ग्राम अभियानाचा मुख्य उद्देश आहे. हे अभियान राज्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये राबवण्यात येणार आहे आणि उत्कृष्ट कार्य करणाऱ्या ग्रामपंचायतींना राज्य, विभागीय, जिल्हा आणि तालुका पातळीवर पुरस्कार देखील देण्यात येणार आहे. हे होतं शिवराज्य सुंदर ग्राम अभियान योजनेबद्दल. आता महिला आणि बालविकास क्षेत्रासाठी काय प्रोव्हिजन्स आहेत? तर राजमाता जिजाऊ गृहस्वामिनी योजनेअंतर्गत गृह खरेदीची नोंदणी कुटुंबातील जर महिलेच्या नावावर असेल तर मुद्रांक शुल्काच्या प्रचलित दरामध्ये सवलत भेटणार आहे. आता राजमाता जिजाऊ गृहस्वामिनी जी योजना आहे त्याच्या अंतर्गत जर जी प्रॉपर्टी असेल घराची, जर ती महिलेच्या नावावर असेल तर जे स्टॅम्प ड्युटी तुम्हाला लागते त्याच्यामध्ये तुम्हाला मुद्रांक <clears throat> शुल्कामध्ये सवलत भेटणार आहे. आता म्हणजे ह्याच्यामध्ये अंडर राजमाता जिजाऊ गृहस्वामिनी योजना registration of the property in the name of woman of the family will be encouraged. In addition, discount of one percent of the property will be given in the prevailing rates if the property is registered in the name of woman. म्हणजे जी घरची प्रॉपर्टी आहे ती वुमनच्या नावावर करावी, म्हणजे महिलांच्या नावावर करावी, ह्याच्यासाठी एनकरेजमेंट दिलेली आहे. In rural area, girls will be made to travel to school, college by the state transport buses at free transportation cost. म्हणजे त्यांना फ्री ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट, घरापासून जर मुलींना शाळेमध्ये जायचं असेल तर त्यांना बसेस देखील अवेलेबल कराव्यात free transportation cost. State transportation M S R T C will be provided with one thousand five hundred C N G eco-friendly hybrid fuel buses. Under Tejaswini scheme, uh, additional buses will be made available for women, especially in metro cities. आता मेट्रो सिटीज बघतो की तेजस्विनी ज्या स्पेशल ज्या गाड्या आहेत फक्त वुमनच्या सेफ्टीसाठी गाड्या आहेत, त्याच्या अंतर्गत याची देखील प्रोव्हिजन केलेली आहे. आता आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योजना जी महिला आणि बाल विकास अंतर्गत येते, जे आपण आता पाहिलं की ग्रामीण विद्यार्थ्यांना गावापासून शाळेपर्यंत राज्य परिवहन महामंडळाच्या बसने मोफत प्रवास प्रवासाची सोय उपलब्ध करून देणारी ही देखील योजना आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योजनामध्ये देखील हेच मांडलं आहे की शासनाकडून राज्य परिवहन महामंडळात एक हजार सीएनजी आणि हायब्रिड बस उपलब्ध करून दिले जाणार आहे. आणि महिला बाल विकासमध्ये तेजस्विनी योजनेअंतर्गत मोठ्या शहरातील महिलांना प्रवासासाठी आणखी विशेष बस उपलब्ध करून दिल्या आहेत, जे आपण आता बघितलं की तेजस्विनी ही जी आहे बस ही स्पेशल महिलांसाठी आहे. राज्य राखीव पोलीस दलाचा राज्यातील पहिला स्वतंत्र महिला गट स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. हे खूपच चांगला निर्णय आहे की राज्य राखीव पोलीस दलाचा राज्यातील पहिला स्वतंत्र महिला गट हा होणार आहे. आता तुम्हाला असा क्वेश्चन येऊ शकतो की राज्य राखीव पोलीस दलाचा राज कोणत्या राज्यातील स्वतंत्र महिला गट स्थापन केला आहे, तर महाराष्ट्र हे आन्सर असणार आहे.
महिला व बाल सशक्तीकरणसाठी तीन टक्के राखून ठेवण्याचा निर्णय देखील सरकारने घेतला आहे. नेक्स्ट जी न्यूज आहे ती आहे संत कामगार क्षेत्राबद्दलची आहे की संत जनाबाई सामाजिक सुरक्षा व कल्याण योजनेतून असंघटित कामगारांची नोंदणी व सामाजिक सुरक्षा व कल्याणकारी कल्याणासाठी समर कल्याण निधी बीज भांडवल अडीचशे कोटीपर्यंत वाढवण्याचा निर्णय हा सरकारने घेतला आहे. आता बघा की आपण कोविडमध्ये बघतो की घरकाम करणाऱ्या महिलांसाठी एक सामाजिक सुरक्षा मिळावी त्यासाठी अर्थसंकल्पात ही जी योजना आहे संत जनाबाई सामाजिक सुरक्षा आणि कल्याण योजना, जे असंघटित म्हणजे घरकाम करणाऱ्या महिलांसाठी संत जनाबाई सामाजिक सुरक्षा योजना, जे असंघटित क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्यांच्या सुरक्षा आणि कल्याणासाठी अडीचशे कोटी रुपयाची प्रोव्हिजन्स केलेले आहे. जव्हार येथे गिरिस्थान पर्यटन स्थळ विकसित करणार आहेत. वरळी दुग्ध शाळेच्या चौदा एकर जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पर्यटन संकुलाच्या निर्मितीसाठी जागा हस्तांतरणासाठी प्रक्रिया आणि सविस्तर प्रकल्प अहवाल मांडणार आहेत. पुण्यातील साखर संकुलात चाळीस कोटी रुपये खर्चून साखर संग्रहालय उभारण्याचे देखील प्रस्तावित आहे. ओके, आता मंदिराचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी एकशे एक कोटी रुपयाची प्रोव्हिजन केली आहे. त्या मंदिरांमध्ये धूतपापेश्वर मंदिर राजपूर रत्नागिरी. आता तुम्हाला हा जो क्वेश्चन आहे Mpsc मध्ये जोड्या लावा आणि ते स्थान म्हणजे एकीकडं मंदिराचे नाव आणि तुमचे एक स्थान असे येऊ शकतात जोड्या लावामध्ये. आता धूतपापेश्वर जे मंदिर आहे तालुका राजापूर रत्नागिरीमध्ये आहे. कोपेश्वर मंदिर जे आहे तालुका शिरोळ कोल्हापूरमध्ये आहे. एकवीरा माता मंदिर तालुका मावळ पुण्यामध्ये आहे. गोंदेश्वर मंदिर सिन्नर नाशिकमध्ये आहे. खंडोबा हे औरंगाबादमध्ये आहे. भगवान पुरुषोत्तम मंदिर हे माजलगाव जिल्हा बीडमध्ये आहे. आनंदेश्वर मंदिर लासूर तालुका दयापूर जिल्हा अमरावतीमध्ये आहे. ओके, या मंदिराच्या जतन आणि संवर्धनासाठी एकशे एक कोटी रुपयाचं प्रोव्हिजन हे केलेलं आहे. लासूर मध्ये तालुका दया दयापूर अमरावती आणि शिवमंदिर मरकंडा चामोर्शी गडचिरोली हे तुम्ही एकदा बघून घ्या मंदिर आणि त्याच्या जोड्या लावामध्ये प्रॅक्टिस करा. ओके, तर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य या विभागांतर्गत अनुसूचित जाती आणि नवबद्ध घटनातील प्रत्येक जिल्ह्यातील एका शासकीय निवासी शाळेमध्ये सहावी पासून सीबीएसईचा अभ्यासक्रम चालू करण्याचा निर्णय घेतला आहे. दिव्यांग व्यक्तीच्या गरजा ओळखून त्यांना मदत होईल असे वेब ऍप्लिकेशन देखील तयार करण्यात येणार आहे. तृतीयपंथी लाभार्थ्यासाठी बीज भांडवल योजना ही आखण्यात आलेली आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाला निधी देण्यासाठी साखर कारखान्याकडून ऊसगाळापासून प्रति टन दहा रुपये आकारून तेवढाच निधी शासनाकडून त्यांना देण्यात येणार आहे. तर आदिवासी विभागासाठी काय प्रोव्हिजन्स आहेत? तर शंभर शासकीय आदिवासी आश्रमशाळेचे मॉडेल निवासी शाळेमध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. आणि रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात जांभूळपाडा येथे पथदर्शी तत्वावर कातकरी समाजाची एकात्मिक वसाहत बसवण्याचं काम देखील याच्यामध्ये सांगितलेलं आहे बजेटमध्ये. ओके, आता ह्या तीर्थक्षेत्र आणि विकास यांचे विकास करायचा आहे, स्मारके पण आहेत. ह्याच्यामध्ये जोड्या लावामध्ये मी जसं सांगितलं की घेऊ शकता की तीर्थक्षेत्राचा विकास करायचा आहे, त्याच्यामध्ये श्री प क्षेत्र परळी वैजनाथ जे परळीमध्ये आहे, श्री क्षेत्र औंढा नागनाथ जे औंढा जिल्हा हिंगोलीमध्ये आहे, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जे तालुका त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिकमध्ये आहे, श्री क्षेत्र भीमाशंकर तालुका खेड जिल्हा पुणे, श्री क्षेत्र जेजुरीगड पुरंदर तालुका पुरंदर जिल्हा पुणे, श्री क्षेत्र बिरदेव देवस्थान, श्री क्षेत्र नीरा नरसिंहपूर इंदापूर जिल्हा पुणे, आरेवाडी जिल्हा सांगली, श्री क्षेत्र मोझरी आणि श्री क्षेत्र कोंढणपूर तिवसा जिल्हा अमरावती, श्री क्षेत्र गाडगेबाबा निर्वाण भूमी वलगाव जिल्हा अमरावती, श्री क्षेत्र सप्तशृंगीगड तालुका कळवण जिल्हा नाशिक, श्री क्षेत्र निवृत्तीनाथ महाराज तालुका त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक, श्री क्षेत्र भगवानगड तालुका पाथर्डी जिल्हा अहमदाबाद, श्री क्षेत्र नारायणगड तालुका पाटोदा जिल्हा बीड आणि गहिनाथगड हे पण तालुका पाटोदा जिल्हा बीड, मोरेगाव, थेऊर, रांजणगाव, ओझर, लेण्याद्री, महाड, पाली तसेच सिद्धटेक या श्रद्धास्थानाच्या विकासासाठी म्हणजे अष्टविनायक विकास क्षेत्रांतर्गत निधी देण्यात येणार आहे. म्हणजे हे जे तीर्थक्षेत्र आहेत विविध आपण पाहिलेले महाराष्ट्रामध्ये, तर या यांना विकासाचे कामं करून घेणार आहेत. संत नामदेव महा महाराजांचे जन्मस्थान श्री क्षेत्र नरसो नामदेव तालुका जिल्हा हिंगोली, संत बसवेश्वर महाराजांच्या स्मरणार्थ मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथे स्मारक उभारण्याची प्रोव्हिजन देखील बजेटमध्ये आहे. श्री क्षेत्र पोहरादेवी तालुका मानोरा जिल्हा वाशिम विकास आराखड्याची कामे पूर्ण करण्यासाठी निधी अलोकेट केला जाणार आहे. नेक्स्ट जे आहे ते आहे बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजनेसाठी दहा कोटी रुपयाची भर केली आहे. आता बाळशास्त्री जांभेकर हे कोण होते की त्यांनी दर्पण हा जो पहिला न्यूजपेपर काढला त्यांचं नाव होतं बाळशास्त्री जांभेकर. आता ह्याच्या अंतर्गत पत्रकार जे आहेत, जे पत्रकार आहेत त्यांना एक प्रकारे पेन्शन देण्याचं काम या योजनेअंतर्गत होणार आहे. म्हणजे नेमकं काय की ते महाराष्ट्रातील जे ज्येष्ठ पत्रकारांसाठी आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजना चालू केली आहे. या पत्रकारांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सव पत्रकार कल्याण निधीच्या विश्वस्त मंडळातर्फे ही योजना राबवण्यात येणार आहे. शासन निर्णयात पेन्शनची रक्कम किती असणार याचा उल्लेख नाहीये. पत्रकारांना पेन्शन मिळावे म्हणून विविध पत्रकार संघटना सातत्याने मागणी करत होत्या. एक प्रकारची त्यांची मागणी फुलमिट ह्याच्या बजेटमध्ये झालेली आपल्याला दिसते. आणि राज्य शासनाच्या सर्व कार्यालयांचा कायापालट करण्यासाठी सुंदर माझे कार्यालय हे अभियान राबवण्यात येणार आहे आणि उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कार्यालयांना पुरस्कार देण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांचं कार्यालय सुंदर असेल त्या कार्यालयाला पुरस्कार देखील देण्यात आला आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की बजेट जे आहे, बजेटमध्ये आपण आर्थिक, आरोग्य, मानव संसाधन तसेच तीर्थक्षेत्र, नंतर <clears throat> आदिवासी विभाग, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य, महिला व बाल विकास मंत्री, <clears throat> कामगार अशा विविध प्रोव्हिजन्स आपण कव्हर केलेला आहे. Okay friends, thank you, thank you so much.